सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा.
जिल्हा परिषद गटातून जिल्हा परिषदसाठी आमचे मंडळी सुनीता आकाराम मासाळ आणि सोनबाई आमची सपनाली मनोज मासाळ यांच्यासाठी उमेदवारी भा भाजपमधून आम्ही मागितलेले आहे आणि भाजपमधून आम्ही फॉर्म दोन भरल्यात. तर आम्ही आतापर्यंत गेले दहा पंधरा वर्ष झाले आम्ही भाजपचं काम करतो आहे आणि भाजपनं आमचा दिला तर विचार करावा आणि पुढील आमदार साहेबाच्या आम्ही ह्याच्यापासून निधी आणलेला आहे किंवा संजय काका ज्यावेळी खासदार होते त्यावेळीपासून आम्ही आहेच. पण सध्याच्या डफळापूर जिल्हा परिषद गटातून आम्ही नको म्हणत होतो, तरी बी आमचं लहान जरा सोनं जर लहान बाळ आहे तरी देखील जनतेने आणि सर्व या चौदा गावच्या लोकांनी, डफळापूर मतदारसंघातल्या लोकांनी ते अर्ज भरा, पक्षाने दिले तर लढवो, पक्षाने नाही दिले तर आपण आपण थांबवू असं सांगितलं. म्हणून मग आम्ही अर्ज दोन भरल्यात, तर प पक्षाने आमचा सहानुभूती विचार करावा.